सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता महिना चालू आहे जानेवारी आणि या जानेवारी महिन्यातच तसं म्हणायला हरकत नाही की आघाडीचा आघाडीचा तर आंबा निघाला आहे, पण आपले जे मित्र आहेत फाटक, त्यांच्या बागेतला आंबा आज काढणीचा मुहूर्त आहे. आणि हा काढणीचा मुहूर्त कशा प्रकारे असतो, कसा आंबा उतरवला जातो, कशी आडी लावली जाते, या संदर्भातली संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. या अगोदर देखील आपण त्यांचे आंब्या व्यवसायाचे व्हिडिओ बनवलेले आणि त्याला चांगला प्रतिसाद तुमच्याकडनं मिळालेला, या व्हिडिओला देखील चांगला प्रतिसाद मिळेल अशी मी आशा करतो. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. नमस्कार अनिकेत, आपल्याबरोबर आहेत अनिकेत फाटक, ज्यांना या अगोदर आपण Malvani Life यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहिलंच होतं. दोन आपण व्हिडिओ बनवले, बरोबर ना अनिकेत?
हो बरोबर.
आणि त्याला चांगला प्रतिसाद लोकांकडनं मिळालेला. आज मुहूर्ताचा दिवस म्हणजे एक्झॅक्टली काय असतं?
आज मुहूर्ताचा दिवस म्हणजे आपण पहिल्यांदाच आंबे काढतोय.
अच्छा, म्हणजे या सीझनचा पहिला आंबा.
सीझन सीझनचा पहिला आंबा काढतो.
अच्छा
त्याच्यासाठी आपण एक स्थानदेवता म्हणजे इकडच्या आमच्या बागेमध्ये जी देवता आहे त्याला एक नारळ, श्रीफळ, गोड पदार्थ ठेवून सांगणं करतो.
अच्छा, ओके,
तसंच इकडचा जो स्थानदेव म्हणजे इकडचा गावाचा देव आहे रेकोबा, त्या रेकोबा देवस्थानाला पण तसंच सांगणं करतो की हा जो सीझन चालू होतोय तो सीझन निर्विघ्नपणे पार पडू दे आणि तुझी कृपा आशीर्वाद राहू दे.
अच्छा अच्छा, बरोबर, नक्कीच नक्कीच. तर अनिकेत, आजच्या व्हिडिओमध्ये आंबा कसा काढला जातो या संदर्भातली आपल्याला माहिती बघायलाच मिळेल.
हो
आंब्याची आडी कशी घातली जाते हे पाहायला मिळेल का?
हो हो आज आडी पण घालून तुला दाखवू शकतो.
अच्छा, आणि हा साधारण तुमच्याकडनं विक्रीसाठी कधीपर्यंत आंबा आपल्याला मिळू शकतो?
आता आजचा आंबा आहे ना, तो आजचा आंबा आम्ही पिकत घालणार आहोत आणि पिकल्यानंतर ज्यावेळी पिकेल, साधारण आता ह्या आंबा सुरुवातीच्या टप्प्यात आंबा पिकायला साधारण दहा दिवस तरी लागतात, दहा ते दहा अकरा दिवस लागतात.
हां, अच्छा, हां, अच्छा, ओके
मग दहा अकरा दिवसानंतर आम्ही आंबे आहेत ते इकडच्या देवांना किंवा घरात वाटायला ठेवतो आणि पहिले आंबे आम्ही मार्केटला पाठवतो.
ओके, अच्छा
शक्यतो असं खाय म्हणजे प्रायव्हेट विक्रीसाठी नाही देत.
अच्छा. आणि मग साधारण आपलं मार्च एप्रिलपासनं तुमच्याकडे आंबे अवेलेबल होऊ शकतात.
हा, मार्च एप्रिलपासून आपला रेग्युलर आंबे सुरू होतात, कारण तेवढी क्वांटिटीमध्ये आता निघत नाही ना आंबे, त्यामुळे शक्यतो असं नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे आता जे आंबे आपण काढणार आहोत ते फक्त एक दोन झाडावरचेच काढणार आहोत जे आघाडीचे आहेत, आणि पुढे मग मार्च एप्रिलपासून नक्कीच आपला आंबा विक्रीसाठी उपलब्ध होऊ शकतो.
हो हो, दोन एक दोन झाडावरचे रेग्युलर रेग्युलर आपला सा होय होय
तर अनिकेत, आपण रेकोबाची पूजा केली, त्याच्यानंतर आपण आपल्या या स्थान देवताची पूजा केली आणि आता आपण बघितलं तर घळाची आणि ह्या काढणीची पूजा करतोय.
हो,
घळ आणि काढणी काय याबद्दलची माहिती तर पुढे जाणून घेऊया. ही पूजा कशासाठी केली जाते?
ह्यावरच आमचं पोट आहे ना, म्हणजे कामगार आहेत, कामगारांवर आमचं पोट आहे, झाडांवर आहे ते ठीक आहे, पण ह्याच्याशिवाय आपण काहीच नाही करू शकत ना.
बरोबर बरोबर. म्हणजे ही मुख्य आपली हत्यार आहेत काढणीची आणि
मुख्य हत्यार आहे. हां, म्हणजे जसे शेतकरी कसे कोयतीची किंवा इतर ह्याची पूजा करतात किंवा कुठल्याही हे सुरू करायच्या आधी, तसं हे आम्ही हत्यारांची पूजा करतो.
बरोबर, नक्कीच. अच्छा, तर आता आपली पूजा झाल्यानंतर आता आपण पुढच्या कामाला सुरुवात करणार.
हां, आता आपण काढणीला सुरुवात करू शकतो, आता सर्व झालेलं आहे.
हो ओके. आता आपण थोडक्यात जाणून घेऊया की मोहर म्हणजे एक्झॅक्टली काय असतो, आंबा कसा म्हणजे आंबा जे फळ असतं ते कसं तयार होतं त्या संदर्भातली, म्हणजे त्याची स्टार्टिंग स्टेजपासून ते मोठा होईपर्यंत ती मला थोडक्यात जाणून घ्यायची आहे.
अच्छा,
मला पण क्युरिओसिटी आहे, मी फक्त ऐकलेलं मोहर येतो आणि मग आंबा तयार होतो, तर स्टेज कशी सुरुवात होते?
बरोबर. पहिल्यांदा बघ, पहिल्यांदा हे असं असतं.
ओके.
हा आता पालवी आहे, ही पालवी आली आहे.
अच्छा, ही पालवी आलेली आहे. ओके.
मग पालवीच्या हे जे मेन सेंटर आहे ना, इकडनं हे बघ, हे बघ, हे इकडनं ना, हे बघ, अशा प्रकारे हे बाहेर पडतो.
अच्छा, पालवीचा सेंटर. ओके, हां. अच्छा
म्हणजे हे ही फर्स्ट स्टेज आहे, ही बघ, ही फर्स्ट स्टेज आहे.
अच्छा, हे ओके. अच्छा
ही फर्स्ट स्टेज झाल्यानंतर हे असं होतो, मोहर
अच्छा, हा आता मोहर चालू झाला आहे.
चालू झाला. हा मोहर मोहर चालू झाल्यानंतर ही स्टेज होती.
ओके, हा मोहर चालू झाला आहे.
हे बघ, ही स्टेज.
अच्छा, म्हणजे हा पुढे वाढत जातो आणि हा हिरवाच असतो.
हा हिरवाच असतो.
ओके.
हिरवा झाल्यानंतर मग नेक्स्ट स्टेज ही
अच्छा, असा हा थोडा पिवळा होतो.
पिवळा होतो.
ओके, हा पिवळा झाला. ओके.
पिवळा झाला ना की मग ही स्टेज.
अच्छा, ही पुढची अजून थोडा.
त्याला बघ एकच एकच हा ते बघ, ते एकच कण आहे बघ त्याला मधीच.
अच्छा, हा
हा असं असे मग त्याला हे होतं.
कण येत, म्हणजे पुढे पुढे छोटे छोटे कण येतात.
हा आणि त्याच्यानंतर मग ही स्टेज अशी
ओके. अच्छा, मग आता ह्याला जरी मोहर सगळीकडे असला तरी असं काही नाही आहे की सगळ्याच ठिकाणी आंबा येईल.
सगळ्या ठिकाणी आंबा येईल असं नाही.
आता इथे पण बघतोय की आपण दोन तीनच आंबे आलेले आहेत.
म्हणजे हे बघा, हा आता बघ, ह्या ह्या आता ह्याला बघ, ह्याला एक पण नाही, हा आता गळला.
अच्छा, हा गळला. ओके.
म्हणजे हे ना ही ही आता कंडिशन आहे ना, ही थंडीमुळे झाली आहे.
हां. अच्छा.
हे असं देठ येऊन जे हे पडतं ना, हे थंडीमुळे झालंय.
ओके. अच्छा, सो सुरुवातीला आपल्याला जरी जास्त आंबे दिसले, आता बघ इथे भरपूर आंबे दिसतात, हे बघा.
हा इथे बघ, हे बघ, हा ते आंबे भरपूर आहेत ना, मग त्याच्यातले तुला सांगतो दोन तीन टक्केच टिकणार.
ओके.
म्हणजे जास्तीत जास्त आता ते जर आता तीस चाळीस आंबे असतील ना, तर त्याच्यातले साधारण तीन नाही तर चारच आंबे टिकणार, गळून जाणार.
अच्छा. हां, बाकीचे सगळे गळून पडणार. ओके. आणि पाऊस पडल्यावर मोहर घळतो किंवा पडतो, तर तो कुठल्या प्रकारचा मोहर असतो जो आपण हिरवा बघ?
हा पाऊस पडल्यानंतर ना हा मोहर आहे ना, मागच्या वेळी जो अवकाळी पाऊस आता पडला, आता चार दिवस जो मागे अवकाळी पाऊस पडला ना, त्यावेळी ह्या मोहर आमच्याकडे होता ना, हा हा मोहर, कारण हा फुललेला असतो ना, आज फुल तयार झालेलं असतं.
हां. ओके. अच्छा, हा. ओके. अच्छा. ओके.
फुलात जर पाणी पडलं का ते फुल कुजतं, मग त्याच्यातनं क्रॉप काही निघत नाही.
हां. अच्छा. अच्छा, म्हणजे त्याच्यातनं फळ येणारच नाही आणि त्याच्यामुळे मग आंबा बागायतदारांचं नुकसान होतं.
नाही, काय नाही, नुकसान झालं, म्हणजे भरपूर प्रमाणात नुकसान झालं यावेळी,
अच्छा, तर असे जे या स्टेजला जी पण काही मोहर होती, आंबा पाऊस पडल्यामुळे ती सगळी गळून पडली.
सगळे सगळे गळून पडले,
ओके, आणि त्याच्यामुळे नुकसान झालं.
नुकसान.
आता आपण वळूया की आंबा कसा काढला जातो.
हो बरं,
तर अनिकेत, आपण दोन गोष्टीची जी पूजा केली तो म्हणजे हा पहिला घळ आणि ती काढणी, उतरणी सॉरी.
हो उतरणी.
तर घळ म्हणजे काय एक्झॅक्टली, कसं काय असतं?
ही ना काठी आहे, ही म्हणजे आपण रेग्युलर जी बांबू असतो त्याची नसते, ही थोडी वेगळ्या प्रकारची काठी आहे.
अच्छा. अच्छा. ओके.
म्हणजे ही आतनं पोकळ असते, म्हणजे आपले रेग्युलर जे बांबू असतात ते जड असतात, जड असतात.
अच्छा, ते आतून भरीव असतात.
ही नाही, हे तू हातात घेऊन बघ, असं एकदम असं हलकी आहे, ते तू एका हाताने पण काढू शकतो.
बरोबर. ओके. बरोबर. अगदी अगदी म्हणजे
आणि हे आहे ना, ही तार आहे, हे तारेला हे आपले जे म्हणजे नेट आहे, फिशिंग नेट आहे, ते असं विणून आपल्याकडे मिळतं.
अच्छा. नेट आहे, फिशिंग नेट आहे. ओके. अच्छा, तर हे बांधलेलं आहे पूर्ण.
तर बांधलंय
आणि हे ब्लेड कशासाठी असतात?
ब्लेडमुळे तो आपण जेव्हा आंबा काढतो त्याचा देठ आहे ना तो बरोबर आपल्याला पाहिजे तेवढाच कट होऊन येतो.
हां, ओके. म्हणजे जो देठ आहे तो या ब्लेडच्या आतल्या धारेला, इथे धार आहे तिथे घासला पाहिजे आणि घासल्यानंतर त्याचा देठ तुटतो आणि कट होऊन आंबा या जाळीत पडतो.
हो, कट कट होतो, ह्याच्यात पडतो
ओके, तर ही या झाली आपली ह्याला काय म्हणतात, घळ.
घळ.
आता आपण बघूया की उतरणी काय असते.
हा तर
अच्छा, ही उतरणी म्हणजे ही टोपली आहे जी मेन रस्सीला बांधलेली आहे.
हा टोपलीला दोरीने बांधलेली. हा म्हणजे जेणेकरून आपण आता ते आता बघ झाडावर चढलेत, मग ती बघ ती तशी आता तिकडे उतरणी अशी बांधणार.
ओके. अच्छा, वर, हां, ओके.
हा आणि आंबे काढले झाडाने, त्या आंबे काढले की आंबे काढून ह्याच्यात ठेवणार आणि मग
अच्छा अच्छा, ह्याच्यात ठेवणार म्हणजे डायरेक्ट वरनं आंबा खाली टाकला जात नाही, तो ह्याच्यात ठेवला जातो आणि मग तो हळू उतरवला जातो.
नाही नाही ह्याच्यात ठेवलं आणि खाली हळू उतरवला जातो.
Okay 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 okay. तर ह्याला ह्याला म्हणतात उतरवणी, कारण ह्याच्यातनं उतरणी म्हणजे ज्याच्यातनं आंबा खाली उतरवला जातो ती उतरणी.
उतरणी उतरणी उतर.
तर ह्या दोन आता महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि आता आपण आंबा काढायला सुरुवात करणार आहोत.
ही आता पहिली जी मुहूर्ताची काढणी आहे ना, तर त्याचं कसं असतं, काळजीपूर्वक काढावे लागतात आंबे.
बरोबर,
एक तर ते डेलिकेट असतं आपलं आंबा फळ, त्यामुळे तुला माहिती आहे पहिल्यांदा त्याची किंमत किती आहे काय आहे ते तुला माहिती आहे.
नक्कीच नक्कीच.
पण आता जी ही आंबे आहे ना आपण आता काढतोय त्याच्यात आता जर एकाच झाडावर आता हे चढले आहेत ना, तर ह्या झाडावर जे चढताना जे आंबे काढले जातात ते एकतर हाताने काढले जातात किंवा घळाने काढले जातात.
हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे आता जर एक घड असेल, म्हणजे पाच सहा आंब्यांचा घड असेल, त्याच्यात जर एकच आंबा झालेला असेल तर तो आपल्याला पूर्ण घड काढून चालत त्याच्यातला फक्त एकच आंबा काढला जातो आणि ते स्किल आहे.
हां, ओके. हां, चालत नाही. बरोबर बरोबर बरोबर.
ते स्किल आपण म्हणजे आपल्याला असं जमेलच असं नाही, म्हणून ह्यांना वरती चढून ते व्यवस्थित आंबे बघून काढावे लागतात ते.
नक्कीच. बरोबर. मग जो आंबा आता काढणीसाठी तयार झालेला आहे तो पाच आंब्यांच्या घडामधला एक आंबा जर असेल तर तो सावकाश काढावा लागतो.
हा डेलिकेटली एकदम काढावा लागतो. म्हणजे बाकीचे जे चार आंबे आहेत, जर पाच आंबे असेल त्याच्यातला एक आंबा झाला असेल, ते बाकीच्या चार आंब्यांना न इजा होता व्यवस्थित निघाला पाहिजे.
बरोबर. तो निघाला पाहिजे, कारण का आता एका एका आंब्याची किंमत सुरुवातीला असते.
हां, आता तू बघितलंस ना, कालच कालचा जर कोल्हापूर मार्केटला एक देवगडवरनं बॉक्स गेले ते एका बॉक्स एक डझनच्या बॉक्सची किंमत एकावन्न एकावन्नशे म्हणजे पाच हजार शंभर रुपये झाली.
अच्छा, अरे बापरे.
पाच हजार शंभर इंटू म्हणजे multiply by divide by तू बारा कर, म्हणजे किती होतं.
Divide by divide by बारा, एक आंब्याची किंमत कळेल काय असते ती.
हां, म्हणजे साधारण अंदाज घालायला गेला तर चारशे रुपये तरी एका आंब्याची किंमत आहे.
<laughs> नक्कीच नक्कीच.
आता तुम्ही बघितलं असेल या उतरणीतनं आंबा खाली कसा आला तो.
बरोबर.
मग त्या उतरणीतनं आंबा काढल्यानंतर अशा ह्या अशा प्रकारे ह्या क्रेटमध्ये ठेवला जातो.
अच्छा, ओके,
हां, त्याच्यानंतर मग इकडनं आता जिथे आपण तिकडे जिथे आपली शेड आंबे पिकवायची त्या आंबे पिकवायच्या शेडमध्ये ना आडी लावण्यापूर्वी तो आंबा मग जर काही आता काही असे डाग असतात म्हणजे थोड्याफार प्रमाणात असे बघ छोटे छोटे असे डाग आहेत, ते मग डाग पुसले जातात.
बरं, ओके, अच्छा, हं, हं. बरोबर
मग पुसल्यानंतर मग आडी लावली जाते.
बरोबर, नक्कीच. तर आता हा आंबा पुढच्या प्रोसेसला या क्रेटमधनं आपल्या जो फार्म हाऊस आहे तिथे जाणार.
हां, तिकडे जाणार.
म्हणजे तुम्ही आता बघितलं असाल की आंबे काढल्यानंतर त्याची आडी कशी लावली जाते आणि कसं म्हणजे त्याला व्यवस्थित करड वगैरे घालून, कागद घालून ती आता पिकण्यासाठी ठेवलेली आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे ही आता आंबे पिकायला ना साधारण दहा ते बारा दिवस लागणार, कारण आता थंडी भरपूर आहे ना, त्यामुळे आंबे पिकायला तेवढे दिवस लागणार.
ओके. अच्छा. बरं.
आणि दुसरी गोष्ट काय, आपण आंबे काढतो त्यावेळी ना कच्चा आंबा म्हणजे जो कवळा आंबा म्हणतो कुठला आणि चांगला तयार झाला, म्हणजे आता हा आंबा आहे ना, हा आंबा कवळा आहे, मिस्टेक, हा बाय मिस्टेक निघालेला आहे.
हां. बरं. ओके. हां. अच्छा, बाय मिस्टेक आपल्याकडनं. ओके.
म्हणजे ह्याच्यात कसं सम ओळखावा, तर हा तयार आंबा आहे बघ.
ओके. हे कळतं कळतं कशावरनं? कारण दोन्ही पण हिरवेच दिसत आहेत.
हा म्हणजे ह्याचा कलर ना, हा बघ कलरमध्ये डिफरन्स आहे आणि ते तुम्हाला कलरचं नाही तेवढं लक्ष देणार, फक्त हा बघ हे देठ आहे ना, हा देठ बघ कसा बसलेला आहे एकदम.
ओके. बरं. हां. ओके, खाली दबल्यासारखं आहे ते.
हा हा खाली दबलेला आहे ना, म्हणजे हा तयार आंबा.
हां. ओके.
आणि हा कसा अजून तेवढा दबला नाही, उभारच आहे अजून थोडा.
ओके, म्हणून अजून कच्चा आहे.
हा कवळा.
सो दबलेला जर देठाकडनं दबलेला असेल तर समजायचं की हा काढणीसाठी तयार झालेला, पण खाण्यासाठी नाही.
हां काढणीसाठीच आहे, नाही गाडी गाडीत घातल्यानंतर पिकल्यानंतरच.
खाण्यासाठी आडीत घातल्यानंतर तो पिकल्यानंतर तो खाण्यासाठी तयार होणार. आता हे दहा दिवस आंबे पिकल्यानंतर मग पुढे तू मार्केटला हे आंबे घेऊन जाणार.
हो हो.
साधारण तू सांगतोयस की मार्च एप्रिलपासून आपले
हां, मार्च एंडिंगपासून व्यवस्थित चांगलं रेग्युलरच होतं.
आंबे रेग्युलराईज होतील आणि ते कस्टमर्सपर्यंत तू पाठवू शकतो.
हो.
सो खूप खूप धन्यवाद, खूप चांगली माहिती मिळाली. मुळात मुहूर्त कसा केला जातो या सर्व गोष्टींचा हे आज पाहता आलं. नक्कीच या व्हिडिओद्वारे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि जर कोणाला तुला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तू कॉन्टॅक्ट नंबर या व्हिडिओमध्ये देऊ शकतोस का?
हां, कॉन्टॅक्ट नंबर आहे nine four two one six four
Okay okay
six three nine zero.
okay. So या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आंब्याबद्दलची माहिती लोक जाणून घेऊ शकतात, खरेदी विक्रीसाठी तुला संपर्क करू शकतात. सो खूप खूप धन्यवाद आणि तुला आणि तुमच्या संपूर्ण टीमला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, अनिकेतने खूप चांगली माहिती दिली या व्हिडिओद्वारे. मुळात मुहूर्त म्हणजे काय असतं आणि पहिला आंबा कशा प्रकारे काढला जातो, कशी पूजा केली जाते या संदर्भातली संपूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तसं बघायला गेलं तर आज मी मुंबईसाठी निघणार आहे, संध्याकाळचं फ्लाईट आहे माझं आणि त्या अगोदर ही सगळी धावपळ चालू आहे व्हिडिओ बनवायची आणि बरीच कामं अजूनही रेंगाळलेली आहेत, ती पूर्ण करून मग निघायचं आहे. तर मित्रांनो, आंब्याबद्दलची काही माहिती हवी असेल तुम्हाला, खरेदी करायची असेल आंबे जे मार्चपासून चालू होतील तर नक्कीच अनिकेतला कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी नंबर दिलेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.